तर आता मी बनवत आहे मच्छी फ्राय. म्हणजे आता हे मी मच्छी तळणार आहे. ह्याला मस्त आता मसाला बिसाला, मच्छी फ्राय मसाला वगैरे लावून हे हे केलेलं आहे. हे फक्त डिझाईन तुम्हाला दाखवण्यासाठी असं ठेवलेलं आहे. तर बघून घ्या मच्छी फ्राय आता हे कशी तळणार आहे मी ते. आणि रश्श्यासाठी वेगळी मच्छी आणलेली आहे, ते सुद्धा आहे. हे
माझी माझी माझी
हे रश्श्यासाठी वेगळी मच्छी आहे. रॉक रॉक बोलते उसको, रॉक रो क्या रो रो क्या बोलते क्या मालूम करने लगे क्या. तर मी ह्याच्यामध्ये मसाला घातलेला आहे, सिक्स्टी फायचा सुद्धा मसाला ह्याच्यात घातलेला आहे, थोडंसं कॉर्नफ्लॉवर घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. क्या कर रही? तर हे असं मसाला लावून घेतलेला आहे. आता हे असं फ्राय मी आता तळून घेणार आहे. तर सगळा मी पटपट पटपट लावून घेते हे, आणि तळल्यानंतर देखील तुम्हाला दाखवते. खुसखुशीत अशी होणार आहे हे मच्छी फ्राय. तर हे बघून घ्या. तर आता हे मसाला लावून झालेला आहे. तर आता हे मी लगेच तळण्यासाठी घेणार आहे. आणि हे हे पण एक किलो मच्छी आहे आणि हे सुद्धा एक किलो मच्छी आहे. हे आहे रशासाठी आणि हे आहे फ्राय करण्यासाठी. तर परवा ना आमच्या नंदेने दिलं होतं मच्छी, तर जोयाला काही खाता आलं नाही, त्याच्यामध्ये खूप बारीक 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 काटे होते नाही का, त्याच्यामुळे जोया रडत होती. म्हणून मी आज काही केलं, दोन किलो मच्छी आणली, एक बिना काटेची आणली आणि थोडेसे काटे असणारे रशासाठी आणलेले नाही का. मला असं वाटतं पोरांना रडून काही उपयोग नाही आहे, त्यांच्या मनासारखं त्यांना खाऊ घातलं पाहिजे. आपण काय, आपण लहान असताना भरपूर खाल्लेलं आहे, पण आताच्या पिढीला हे मासे म्हणा, बकऱ्याच्या पायमुंडी म्हणा, हे त्यांना म्हणजे माहीतच नाही कसं. माझ्या तर मुलींना अजिबात माहीत नाही, म्हणजे हे मच्छी वगैरे जास्त आणत नाही, काही नाही. ऊस म्हणा, पोरींना ऊस कसा खायचा हे कळत नाहीये. आणि महत्त्वाचं ते ढाळे, हरभऱ्याचे ढाळे असतात ना, हरभऱ्याचे हरभऱ्याची झाडं, हां ते ते कसं काय हे ह्यांना माहीत नाही पोरींना माझ्या. त्याच्यामुळं म्हटलं नाही, पोरींच्या मनासारखं त्यांना खाऊ पिऊ घालायचं, जसं की आपण लहान असताना खाल्लेलं आहे, बरोबर आहे का नाही. आपण लहान असताना लय शेतात जायचं, बोरं खायचं, ऊस आणि हे ते दुसऱ्याच्या शेतातल्या शिव्या खाऊन खायचं का पण खायचंच आहे का नाही. आम्ही तर तसं लय आगाऊपणा केलेला आहे, दुसऱ्याच्या शेतात चोरून बोरं ऊस काय असेल ना खायचं बियचं ते आम्ही चोरून खात होतो. पण आत्ताच्या सिटीत राहणाऱ्या पोरांना असं खायला काही मिळत नाही, बरोबर का. त्याच्यामुळं मी मंडईत जरी गेले ना मंडईत जरी गेले ना तरी पोरींसाठी ढाळे, हरभऱ्याचे ढाळे असं काय काय आपण खाल्लेलं आहेत ना पहिले, हे एक मी पदार्थ खाण्यासाठी पोरींना आणत असते. बेकरीतलं गोड पदार्थ आणून खाऊन काही उपयोग नाही आहे त्याचा. तर हे बघून घ्या, तर आता हे मच्छी पूर्ण आपली मसाला लावून झालेली आहे. तर आता तळल्यानंतर ह्याला कलर कसा येतोय तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि ह्या हे इकडे जे मच्छी आहे ना, ह्या मच्छीला पण मी लगेच भाजी ह्याची पण तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा आणि शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
स्टार्ट.
तर आता तेल ठेवलं होतं तापत, आता तेल पण खूप गरम झालेलं आहे. तर आपण एक बघूया सोडून ह्याच्यामध्ये. तर तेल तर गरम झालेलं आहे. तर आपण पटापट सगळे पण जे पीसे आहेत ते ह्याच्यामध्ये सोडून घेऊया. ले पकड मोबाईल है, आवाज बंद करो बोलना अब्बू को, सारा मोबाईल में आवाज आते. बंद. आता जवळपास सहा ते सात पीस मी ह्याच्यामध्ये सोडलेले आहेत. तर बघूया आता कलर कसा येतोय. तर बघून घ्या, म्हणजे फ्राय जे झालेलं आहे आपलं प्रॉपर खूप छान झालेलं आहे. तर हे बघून घ्या, थोडंसं उपर पकड, थोडा लई उपर नकोय. हां, तर छान असं मस्त ग्लो आलेला आहे नाही का. म्हणजे मला पण आता मच्छी बनवायला येते. पहिलं मला मच्छी बनवायला येत नव्हती, पण आता मी शिकले यूट्यूबवर बघून बघून, आणि यूट्यूबवर बघून बघून शिकले ते आता यूट्यूबवरच टाकायला लागले. असं हुशार पाहिजे माणसाने.
बस ना. मम्मी.
पण आपले हे तयार झालेले आहेत, बघून घ्या तुम्ही किती छान असा कलर आलेला आहे. तर एकदम जसे हॉटेल सारखे आहेत ना तसे प्रॉपर झालेले आहेत, बघून घ्या. आता मी ह्या जाळीमध्ये काढून ठेवते. आज नवरदेव खुश, एवढे भारी पहिल्यांदा बनवलेत मी हे. आज माझ्या मला स्वतःला इतका गर्व व्हायला लागलाय.
आज माझ्या मला स्वतःला इतका अभिमान वाटतोय ना, आज मला पहिल्यांदा मच्छी फ्राय बनवायला आलेले आहेत. मी कधी मच्छी जास्त आमच्यात कोणी खात नाहीये, पण आता दररोज खाणार आहे. दररोज नाही खाणार, आठवड्यातून एकदा तरी मच्छी आणणार, तर मच्छी खाल्लेली चांगली असते. चिकन बिकन आम्ही बंद केलेले आहे आता खायला, आता खाणार नाहीये. क्या हाँ ले ना खोपरा, पुरा खोपरा डाल उसमें. हां, तर छान पद्धतीने झाले बरं का. तर हे बघून घ्या, खूपच छान मस्त असे झालेले आहेत. मी ह्याला वापरलेला आहे चिकन सिक्स्टी फाय मसाला, फिश फ्राय मसाला आणि पॉपकॉर्न घेतलेलं आहे. एवढा मसाला मी आणि लिंबू एक थोडासा पिळा होता अर्धा, तर खूप छान झालेला आहे. हे अशा पद्धतीने पलटी करायचे. तर बघून घ्या, हे मी बी झाले बाबा आता एकदाची सुगरण झाले आता बनवायचे. व्हिडिओच्या माध्यमातून बरेच वेगवेगळे मेनू असे आपल्याला आता इथून पुढे बघायला भेटतील आणि आम्हाला खायला सुद्धा भेटतील. तुम्ही सुद्धा व्हिडिओ बघून घरात असं बनवायला सांगा जावा. तर हे बघून घ्या, हे एक किलो आहे पूर्ण मासा, हा एक किलो. तर हे तळून सगळे झालेले आहेत मस्तपैकी. आता ह्याच्यातले एक डबा आता जाणार, ह्यातले निम्मे तर जातील आता बहिणीकडे माझ्या. हां, तर चला आता ह्याला आपण तेलामध्ये फ्राय करून घेऊया. आले बघा आमची बहीण, बहिणीचं नाव काढलं आणि बहीणच हाजीर. बापरे, हे मासे तळून घ्यायचे फक्त फ्रायसाठी बघा. मला.